नमस्कार, आज आपण बनवणार आहे फ्रेंच फ्राय. त्याच्यामुळे इथं मी 3 बटाटे घेतलेत. ते आता आपण सालं काढून घेणार आहे त्याचे. बघा अशा प्रकारचे आपण आता ना सालं काढून घेणार आहे. बघा आपण इथं बटाटे साळून घेतलेत. आता आपण काप करणार आहे त्याचे. बघू शकतात मी अशा प्रकारचे हे बाजूचं असं मी साईडला काढते आणि असं मध्ये काप करायचा. बघा अशा प्रकारचे काप घेतलेत. आता बघा अशा प्रकारचे आपण काप करून घेतले. आता आपण एकदम छोटे छोटे असे काप घालून घेणार आहे. बघा अशा प्रकारचे आता आपण काप करून घेतोय. बघा आता आपण या थाटामध्ये काढून घेतोय. असे प्रकारचे काप केलेत आपण. बघा इथं आपण पाणी तापायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आता आपण मीठ घालून घेतोय आणि हे काप केलेले आहेत ना हे उकडायला टाकतोय त्याच्यामध्ये. थोडेसे उकडून घ्यायचे 5-6 मिनिटं. एक उकळी काढून घ्यायची. बघा आपण 5-6 मिनिटं झालेत, उकळी आली. आता आपण काढून घेतोय, जास्त पण नाही उकडायचे. आता आपण गॅस बंद करतोय आणि हे सगळे पण काढून घेतोय. बघा आपण आता ना पुसून घेऊ सुक्या कपड्यांना, असं पुसून घ्यायचं सगळे पण असे एक एक करून. बघा असं आपण आहे ना सगळे सुकायला ठेवणार आहे, पूर्ण सुकून द्यायचे असे थोडेसे. बघा हे आपले ना सुकलेत पूर्ण. आता आपण वाटीमध्ये काढून घेतोय. बघा इथं आपण ना कॉर्नफ्लॉवर घेतले. आता ते आपण थोडं थोडं करून याच्यावरती टाकायचं. थोडं थोडं करून असं टाकून आणि आपण हलवून घ्यायचे असे बटाटे. असे त्याला पूर्ण लागलं पाहिजे कॉर्नफ्लॉवर थोडं थोडं टाकून. परत एक चमचा घालतोय आपण आणि परत असं हलवायचं, जेवढं लागत असेल तेवढंच टाकायचं. बघा इथं मला आहे ना 3 चमचे कॉर्नफ्लॉवर लागलं. आता बास करूया आपण. बघा आपलं तेल तापले. आपण आता गॅस एकदम बारीक केलाय. आता आपण तळायला टाकतो, एकदम स्लो गॅसवर तळायचे.
बघा, हे ना स्लो गॅसवर असे राहून द्यायचे, लगेच नाही हलवायचं. थोडं 1-2 मिनटं ठेवायचे तसेच आणि मग नंतर हलवायचं. बघा, आता आपण हलवून घेतोय. एकदम स्लो गॅसवर होऊन द्यायचे, म्हणजे एकदम कुरकुरीत असे होतील. बघा, असं 2-2 मिनिटांनी ना असं हलवीत राहायचं, गॅस स्लोच ठेवायचा. बघा, आपण 5-6 मिनटं ना पूर्ण तळून घेतले. आता आपण काढून घेतोय. बघा, असा आवाज येतोय. बघा, अशा प्रकारचे आता आपण सगळे पण तळून घेणार आहे. बघा, इथं 5-6 मिनटं झाली. आता आपण हे पण असेच काढून घेतोय. बघा, अशा प्रकारचे तळले. आता आपण सगळे पण अशाच प्रकारचे आता तळून घेणार आहे. बघा, हे पण असे तळून घेणार आहे. 5-6 मिनटं पूर्ण तळून द्यायचे. बघा, आपण याच्यावरती टाकायला ना मिरी पूड घेतली आणि मिरची घेतली. आपण याच्यातून अर्धा चमचा घेणार आहे. हळद घेतली, चवीपुरतं मीठ घेतले, कारण मीठ आपण आधी पण वापरलेलं. आणि इथे चाट मसाला घेतलाय. हे आता सगळं पण याच्यावरती असं टाकून घ्यायचं. मीठ पण आपण चवीपुरतंच टाकतोय थोडं. हळद घेतली आणि मिरची पण आपण अर्धा चमचाच घेणार आहे. आणि हे सगळं पण असं मिक्स करून घेऊया आपण. बघा, आपले बनवून तयार झाले शेजवान चटणी बरोबर. असे खाऊ शकतात तुम्ही. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.